आज धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने congress भवनच्या परिसरामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आज आम्ही भ्रष्टाचाराची होळी या ठिकाणी पेटवलेली आहे.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ह्या सरकार आल्यापासून लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं, 1500 रुपयाचं आश्वासन दिलं, इलेक्शन होतं म्हणून 1500 दिले, नंतर 2100 करू असं सांगितलं आणि 2100 सुद्धा दिले नाही आणि 1500 सुद्धा आता मिळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा या फेकू सरकारने राज्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफच केलं नाही, पण त्यांना डबल इलेक्ट्रिसिटीचं बिल हे सगळ्या शेतकऱ्यांना आलेलं आहे. धुळे महापालिकेत नाशिक आणि पुणे येथे सुद्धा एवढी घरपट्टी नाही, एवढी घरपट्टी एप्रिलपासून आम्ही मागे आंदोलन केलं, एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांना एप्रिलपासून घरपट्टीचे बिलं येतील आणि ते इतके भयानक बिलं आहेत, म्हणजे आपल्याला दरवर्षी दरवेळेस 15 ते 17% कर आकारण्यात येत होता, पण या वेळेस 36% महानगरपालिकेने कर आकारलेला आहे आणि तो फार अवाजवी कर महानगरपालिकेने आकारलेला आहे. म्हणून आम्ही ह्या भ्रष्टाचारी सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही ही भ्रष्टाचाराची होळी पेटवलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.